अपघात जावप आणि तातूंत जखमी प्रकार दर दिसा मेळटात केन्नाय रस्त्यार अपघात जालो जाल्यार हेर वाहन चालक अपघात पळोवन लेगीत थंय रावनासतना आपल्या मार्गान वतात जाल्यार जायते जाण आपलो वेळ पिड्ड्यार जातलो म्हणून अपघातात बळी पडपी लोकांक मदत करपाक रावनात कांय जाण अपघाताची माहिती पुलिसांक लेगीत दिनात पुलीस कडेन चौकशी करीत बसतले तांचं मनस्ताप सोसो पडटलो ह्या अपघातात पोलीस आपल्याकूच आडकून दवरतले अशा जायत्या कारणांक लागून लोक अपघात जाल्ल्यांक मदत करपाक वचनात लोकांची ही खातीर आनी आणि माणुसकी दाखयत अपघातग्रस्तांची मदत करपाक प्रवृत्त करपाक केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हांणी म्हत्वाचो निर्णय घेतला कोणें अपघात जाल्ल्यांची मदत केल्यार केंद्र सरकार तांकां आता इनाम दितलें ते कितें ते पळोवया नमस्कार भांगरभूच्या डिजिटल रिपोर्टात येवकार देशात सुरक्षित प्रवास चालीक लागचे खातीर आणि अपघात जलल्यांक मदत मिळची आणि तांचो जीव वाटवचे खातीर केंद्रीय रस्ते येरादारी आणि महामार्ग मंत्रालयान महत्वाचा निर्णय घेतला अपघात मदत करप्यांक सरकार करप्यांना पंचवीस हजार रुपया इनाम म्हणून भेटतले हे विषयी एके कार्यावळीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हांणी म्हले रस्त्यार अपघातात जखमी जाल्ल्यांक रोखडेच हॉस्पिटलात व्हरपी लोकांक सरकारी इनामाची रक्कम पंचवीस हजार रुपया मेरेन वाडयतले सध्या ही रक्कम पांच हजार रुपया आसा म्हळ्यार इनामाचे पैसे पाच पटींनी वाडटले रस्ते वाहतूक मंत्रालयाक बक्षिसाची रक्कम वाडोवपाचे निर्देश दिल्यात आतांय अशे तरेचे इनाम देतात मात त्या इनामाची रक्कम खूप उणी असा अपघात ज्ल्यांक हॉस्पिटलात वरपी मनशाक सध्या पाच हजार रुपया इनाम म्हणून दितात मात हवे रक्कम वाडोवपाचे निर्देश दिल्यात रस्त्याचेर कोण अपघात पळयल्यार एका वरा भितर अपघात हॉस्पिटलांत व्हरतल्याक हे इनाम भेटतले असे गडकरी हांणी सांगले आता लोक अपघात जावपी मनशाची मदत कित्याक करिनात हा काय कारण असा जायते फावट हीट अँड रन प्रकरणात पोलिसांक साक्षीदार मेळनात अशे स्थितीत ज्या मनशान पुलिसांक ह्या अपघाताची माहिती दिल्ली असता त्याच व्यक्तीक साक्षीदार यत्न जाता रस्ते अपघातातल्या पिडेस्तांक मदत करपी पोलिसांच्या कायदेशीर कारवाईचा एक भाग जाता हातूंत तांचो बरोच वेळ वता तशेंच ता तांकां बरोच मनस्ताप सोस पडटा हाका लागून पुलिसांक अपघाताची माहिती दिनात कांय घडणुकांनी अपघात जावप्यांची मदत करपी मनशा ह्या अपघात प्रकरणात घुसपवून धमकी देऊन साक्षीदार यत्नूय जाता अशाच कांय कारणांक लागून लोक अपघात जलल्यांची मदत करपाक सोदिनात तर अशाच खबरा खातीर भांगरभूक फेसबूक आणि एक्साचेर फॉलो करात युट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आणि डब्ल्यू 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 डॉट भांरभू डॉट कॉम हे वेबसायटीक भेट दियात